लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाच्या वतीने अनेक जण निवडणूक लढवणार असल्याचे समाजाच्या वतीने जाहीर करण्यात आले. उमेदवारांचे प्रमाण वाढल्यास काय करावे याबाबत निवडणूक आयोगास सोमवारी पत्र लिहून मार्गदर्शन मागवले आहे. आयोगाकडून सूचना येतील त्यानुसार पुढील प्रक्रिया करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ राखीव असल्याने येथे अडचण येण्याची शक्यता कमी आहे. पण माढा मतदारसंघ खुला असल्याने तसेच तेथे मराठा समाजास बहुसंख्य असल्याने अडचण येऊ शकेल असा अंदाज आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करत एका मतदारसंघात किमान 500 उमेदवार देण्याचा विचार समाजाने केला आहे. सोलापूर विमानतळावरील धावपट्टी, संरक्षक भिंतीची कामे यांचा आढावा घेतला. सोलापूर शहरातील होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू होण्यासाठी धावपट्टी, संरक्षक भिंत, मुख्य प्रशासकीय इमारत, पार्किंग आदी कामे सुरू आहेत. त्याबाबतचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीवेळेस झाला. येथील कामे सुरू असून ती अंतिम टप्प्यात असल्याची माहिती विमानतळाच्या अधिकाऱ्यांनी दिली. उर्वरित कामे वेगाने पूर्ण करण्याच्या सूचना सोलापूर विमानतळ प्राधिकरण समितीचे चेअरमन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांनी दिली. ते ऑनलाईन सहभागी झाले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.